नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओ तुमचं सर स्वागत आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहायला गेलं असेल, सोलापूर असेल, धाराशिव असेल, नंतर पाहायला गेलं तर परभणी असेल, बीड जिल्हा असेल, जे मराठवाड्याचा भाग आहे त्या भागामध्ये संपूर्ण शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे. तर शेतकऱ्याला एक मदत म्हणून आता संपूर्ण राज्यामध्ये आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, नंतर आपले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असेल, एकनाथ शिंदे साहेबांनी देखील जे आपल्या धाराशिव जिल्हा आहे तर धाराशिव जिल्ह्यामध्ये पूरग्रस्तांना मदत म्हणून धान्याचं वाटप देखील तिने सुरू केलेलं आहे. आता सुरुवातीला आपण पाहणार आहोत जे शेती पिकाचं नुकसान झालंय त्या शेती पिकाचं नुकसान करत असताना आपल्याला अर्ज कसा करायचा, नंतर तुम्हाला कागदपत्रे काय करतात, पंचनामा करतात, त्यामुळे तुम्हाला कोणकोणती कागदपत्रे लागतात, कोणकोणते अटी आणि नियम घालण्यात आलेत आणि तुम्हाला पन्नास हजारापर्यंत मदत मिळवायची असेल तर तुम्हाला किती म्हणजे कोणते पिकं भरावे लागतात, नंतर तुम्हाला अर्ज कसा करायचा, अर्जासहित संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आज पाहायला गेलं तर सोलापूर असेल, बीड असेल, परभणी असेल, नांदेड असेल, या संपूर्ण मराठवाडा विभागामध्ये हे सांगली असेल, सांगली भागामधील जो जत तालुका आहे, जत तालुक्याच्या भागामध्ये देखील भरपूर सारं पावसानं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे आता शेत भरपूर अशा शेतकऱ्यांना माहित नाही की पंचनामा केल्यानंतर तुम्हाला जी टोटल प्रोसेस काय आहे, म्हणजे आता पाऊस पडले आपल्या शेती पिकाचं नुकसान देखील झालेलं आहे, पण शेतकऱ्याला वाटत असतं की सरकारने देखील आमची मदत करावी, पण सरकार मदत करण्याच्या तयारीमध्ये असतं, पण शेतकऱ्यांनी देखील एक पाऊल त्याच्या पुढे जाऊन जे कागदपत्र आहे त्या कागदपत्राची जुळवाजुळव करून म्हणजे तुम्हाला कोणकोणती कागदपत्रे भरावी लागतात, नंतर तुम्हाला काय मग कोणत्या व्यक्तीला कळवावं लागतं, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आता सर्वात पहिला तुमच्या गावामध्ये पाऊस पडला असेल, भरपूर सारा पाऊस पडला असेल, तुमच्या शेती पिकामध्ये देखील पाणी, जे पिकामध्ये पाणी साचलं असेल त्या शेती पिकामुळे तुमचं नुकसान झालं असेल तर तुम्हाला जास्तीत जास्त हे मिळावं, पीक विमा मिळावा, म्हणजे तुमचं जे नुकसान भरपाई झालेल्या पिकाचं तेहतीस टक्क्यापेक्षा तुमचं जास्त नुकसान झालं असेल, म्हणजे तुम्हाला चाळीस टक्के असं झालं असेल, पन्नास टक्के झालं असेल, साठ टक्के झालं असेल तर तुम्हाला त्याचा नुकसान भरपाई मिळणार आहे. तर तेहतीस टक्क्याच्या आतमध्ये तुमचं नुकसान झालं असेल तर तुम्हाला त्याची नुकसान भरपाई मिळणार आहे, अशी माहिती देखील आता सरकारकडून सांगण्यात आलेली आहे. दुसरं पाहायला गेलं तर सुरुवातीला तुमच्या शेतामध्ये पाऊस पडला तर तुमचे जे ग्रामसेवक असतील, नंतर तुमचं जे तलाटे आहे, तलाटे यांना देखील तुम्ही माहिती द्यायची. नंतर तुम्हाला ते तलाटे आहेत तिथे तुम्हाला व्हिजिट करून म्हणजे संपूर्ण माहिती घेतात, तुमच्या शेती पिकाचं नुकसान किती झालेलं आहे, तुमच्या शेतात शेतामध्ये पीक कोणतं आहे, म्हणजे तुमच्या शेतामध्ये उडीद असेल, नंतर बाजरी असेल, नंतर भुईमुग असेल, तूर असेल, पाहिलं तर जी बागायती पिकं द्राक्षे, डाळिंब, केळी म्हणजे असे कोणतीही पिकं असतील त्याचं संपूर्ण सर्वेक्षण केलं जाणार. म्हणजे आता तुम्हाला अर्ज करताना देखील अतिशय काळजी घेणं देखील गरजेचं आहे. तुम्ही अर्ज करत असताना जे शेतामध्ये पीक आहे तेच तुम्हाला अर्ज करणं अतिशय गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला काय चुकीच्या पद्धतीने माहिती भरली जाते, त्यामुळे तुम्हाला शेजारचं डाळिंब पिकाचं नुकसान झालं म्हणून त्यांना तुम्हाला नुकसान भरपाई त्यांना जास्त भेटते, आणि तुम्ही जर चुकीच्या पद्धतीने जरा जर शब्दामध्ये फरकत झाली तर तुम्हाला त्याची पीक जे नुकसान भरपाई ती नुकसान भरपाई थोडीशी कमी भेटते. त्यामुळे अर्ज करताना अतिशय काळजी घेऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे. तर तुम्हाला अर्ज कसा करायचा याची संपूर्ण डिटेल आज व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला जाण सांगण्याचा प्रयत्न करत होतो. तर चला तर आपण अर्ज कसा करायचा याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. जो जो पंचनाम्याचा अर्ज आहे तो पंचनाम्याचा अर्ज आपण सुरुवातीला जाणून घ्या. तर सुरुवातीला काय लिहिलंय पाहिलं गेलं तर आम्ही खाली सहकार्य करून पंचलेख मौजे म्हणजे तुम्हाला कोणत्या गावामध्ये नुकसान झाले तिथं तुम्हाला गावाचं नाव लिहायचं आहे. त्यानंतर बघा इथं तालुका जत लिहिला आहे, तर आमच्या तालुक्यातला हा पंचनामा आहे, तिथं जत तालुका आहे त्या तालुक्याचं गाव असतं. नंतर जिल्हा सांगली. आम्ही पंचायत ग्रामसभोवत अधिकारी कृषी सहाय्यक ग्रामसेवक समक्ष बोलवून सांगितले की मौजे, आता इथं डॉट आहे, कोणतेही गाव असेल तुमचं जालना तालुक्यात असेल, सोलापूर जिल्ह्यातील असेल, नंतर तुम्हाला बीड असेल, परभणी असेल, महाराष्ट्रातलं कोणतंही गाव आहे तिथे तुम्हाला गावाचं नाव टाकायचं आहे. म्हणजे तुमच्या शेतामध्ये कधी, आता दिनांक बघा, दिनांक टाकताना अतिशय गरजेचं आहे. दिनांकमध्ये तुम्हाला किती तारखेला पाऊस पडला, आता पाऊस पाऊस पडला किती तारखेला पाऊस पडला त्या ती तारीख करायचं आहे. नुकसान तुमचं आता त्याच्यानंतर बघा शेतकऱ्याच्या प्रत्येक शेतात जागेवर जाऊन समक्ष पाहणी करून पंचनामा करायचा असे देखील सांगितले. त्यामुळे पंचलोक सर्वजण मिळून जे संबंधित अधिकारी आहेत म्हणजे तलाठी ते तिथे येऊन व्हिजिट करत असतात, म्हणजे शेती पिकाचं किती नुकसान झाले याची संपूर्ण पाहणी करत असतात. त्यानंतर तुम्हाला ज्याचं नुकसान झाले त्याचं तिथं तुम्हाला नाव टाकायचं आहे, म्हणजे तुमचा जो सातबारा आहे तो ज्याचं सातबाऱ्याचं नाव आहे तेच तुम्हाला तिथं टाकायचं आहे. येथे शेतावरील बाधित नुकसानग्रस्त पिकाची पाहणी केली असता वस्तुस्थिती खालीलप्रमाणे दिसून आली. आता इथं सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला टाकायचा आहे गट नंबर, नंतर तुमचा सात नंबरचा उताराचा नंबर टाकायचा आहे. आता तुमच्या पिकाचे नाव टाकायचं आहे. आता तुमच्या शेतामध्ये पाहायला गेलं तर बागायती पीक असेल किंवा खरीप पीक असेल. आता खरीप पिकामध्ये कोणकोणते येतात, बाजरी असेल, नंतर तुम्हाला ही जे खरीप पीक आहेत बाजरी खरीप पिकामध्ये मोडते, भुईमुग मोडते, नंतर तुमचे कडधान्य असतील, मूग असेल, नंतर भुईमुग मूग, नंतर तुम्हाला पाहिजे तर तूर, जे डाळी पीक आहे डालवर्गीय पीक आहेत त्यामध्ये तुम्हाला ऍड करायचे आहेत. नंतर तुमचे जे भुईमुग असेल त्याला देखील तुम्हाला म्हणजे कोणकोणत्या शेतामध्ये पीक आहेत ते तुम्हाला जाणून घ्यायचे आहेत. नंतर तुमचे जे बागायती पीक असेल, डाळिंब असेल, द्राक्ष असेल, या पिकाचं देखील तुमचं नुकसान झालं असेल ते तुम्हाला पिकाचं नाव तिथे लिहायचं आहे. नंतर तुमचं एकूण किती म्हणजे हेक्टर, म्हणजे आता अनेक लोकांना शेतकऱ्याला माहित नसतं की एक हेक्टर म्हणजे म्हणजे बऱ्यापैकी शेतकऱ्याला माहित असतं पण अनेक शेतकऱ्याला माहित नसतं म्हणजे तुमचं किती हेक्टर म्हणजे अडीच एकर, म्हणजे अडीच एकराचा एक हेक्टर होत असतो. म्हणजे तुमचं आता जवळजवळ आता तुमची पाच एकर जमीन असेल तर तुम्हाला किती होतं, जवळजवळ तुम्हाला एक अडीच हेक्टर म्हणजे म्हणजे दोन हेक्टर जमीन होते. तर तुम्हाला तिथं किती हेक्टर क्षेत्र आहे ते तिथून तुम्हाला नोंदवायचं आहे. नंतर तुम्हाला नुकसानाचा तपशील म्हणजे तेहतीस टक्के म्हणजे किती नुकसान झाले, म्हणजे ते तलाट्यांना येतात तिथं पाहणी करतात किती टक्के नुकसान झालं याची माहिती त्यांनी नोंदवत असतात. दुसरं पाहिलं गेलं तर अंदाजे नुकसानीची रक्कम म्हणजे किती रक्कम म्हणजे तुमचं बागायती म्हणजे जे बागायती पिकामध्ये मोडतं, मग तसं पाहिलं गेलं तर जे द्राक्ष असेल, डाळिंब असेल, नंतर जे वेगवेगळे पीक केळी असतील, नंतर जे जे वेगवेगळे पिक ड्रॅगन फ्रूट असेल, पेरू असेल, अशा पिकांना जास्त रक्कम मिळत असते. तर तुमच्या शेतात ही बागायती पिकं असते तर याची तुम्हाला जास्तीत जास्त माहिती घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला तिथं तलाट्यांना सही करत असतात. नंतर तुम्हाला दुसरं पाहिलं तर ग्राम महसूल अधिकारी ते सही करत असतात. त्याच्यानंतर आपल्या गावात जो ग्रामसेवक असतो तिथे तुम्हाला सही करत असतात. त्याच्यानंतर कृषी सहाय्यक, नंतर पंच, नंतर जे तिथले पंच लोक आहेत जे पाहणी करतात तिचे देखील आता सही करतात. त्याच्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जबाब. आता खाली ज्यावेळेस तुम्ही माहिती लिहित असताना मी खाली काही सही करणार स्त्री ज्याचं नाव आहे म्हणजे ज्याच्या नावावर सात बारा आहे त्याच्यावरती तिथून नाव लिहायचं आहे. तुम्हाला कुठे राहता ते ते लिहायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तालुका जत सांगली जिल्हा विचारले असून सर्त प्रतिज्ञेवर लिहून देतो की जबाब माझ्या मते पंचनामे दिलेल्या पंचनाम्यानुसार झाले नुकसान बरोबर आहे, याबाबत माझी कोणतीही तक्रार नाही, म्हणून मी लिहून लिहून दिला जाणार असा जबाब देखील आणि इथे शेतकऱ्याची सही म्हणजे तुमची तिथं सही करावी लागणार आहे. त्यानंतर बघा तुम्हाला महसूल अधिकारी म्हणजे महसूल अधिकारी आहेत तिथे तुम्हाला तिथे माहिती भरत असतात ते. त्यानंतर कुठले महसूल अधिकारी, ते आता विषय म्हणजे माझे एप्रिल दोन हजार पंधरा मध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे अतिवृष्टीमुळे माझे पीक नुकसान झाल्याबाबत अर्जदार तिथे तुम्हाला नाव लिहायचं आहे. त्यानंतर तुम्हाला कुठे राहता, कुठे शेतात नुकसान झाले तिथे लिहायचं आहे तुम्हाला. त्यानंतर वरील विषयास अनुसरून मी तिथे ते देखील तुम्हाला नाव लिहायचं आहे. कुठे राहता ते देखील लिहायचं आहे, तुमच्या गावाचं नाव लिहायचं आहे. विनंतीपूर्वक अर्ज इच्छितोय की माझे मौजे म्हणजे कुठे तुमचं शेत आहे त्या गावाचं नाव लिहायचं आहे. त्यानंतर तुम्हाला त्याच्यानंतर क्षेत्र म्हणजे किती हेक्टर आहे ते तिथे लिहायचं आहे तुम्हाला. त्यानंतर तुम्हाला किती जिरायत क्षेत्र आहे, किती बागायत क्षेत्र आहे त्याची देखील अपडेट तुम्हाला द्यावी लागणार आहे. त्यानंतर बघा पिकाचं नाव झालं, बाधित क्षेत्र म्हणजे तुमचं किती नुकसान झाले याची संपूर्ण माहिती देखील ह्याच्यामध्ये द्यायची आहे. त्यानंतर आपला विश्वास तिथं तुम्हाला सही करायची आहे. मित्रांनो इथं सही केल्यानंतर सगळी माहिती ही अतिशय महत्त्वाची आहे, ती देखील तुम्हाला जाणून घ्यायची आहे. तर मित्रांनो ही झाली माहिती. दुसरं पाहायला गेलं तर ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अर्ज कसा करायचा, काय करायचं त्याची संपूर्ण माहिती दिली आहे. दुसरं ह्याच्यामध्ये महत्त्वाचे तुम्हाला डॉक्युमेंट लागणार आहे ते म्हणजे अर्ज कसा करायचा ते काय करायचं त्याचे डिटेल्स सांगितले. तर जे तलाट्यांना ते तिथं तुम्हाला जे जिओ टॅगिंग आहे तिथं तुम्हाला जिओ टॅगिंग देखील करून घ्यावं लागणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जिओ टॅगिंग केल्यानंतर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जिओ टॅगिंग केल्यानंतर जे तलाट्यांना ग्रामसेवक देखील संपूर्ण सरपंच आहेत ते देखील संपूर्ण माहिती देत असतात. जे तुमचे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना देखील तुम्ही माहिती विचारू शकता. आणि शेतकऱ्यांनी कोणतीही काळजी करायची गरज नाही, सरकार देखील संपूर्ण मदतीच्या प्रतीक्षेमध्ये. उपमुख्यमंत्री अजितदादा पाटील अजितदादा पवार यांनी देखील माहिती सांगितली की कोणताही निधी शेतकऱ्याचं नुकसान झाले त्याला आम्ही कमी पडू देणार आहे, अशी माहिती देखील उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी दिली. एकनाथ शिंदे साहेबांनी देखील जे धाराशिव जिल्हा आहे नंतर जे नुकसानबाधित जिल्हे आहेत यांना देखील अन्नधान्य पुरवण्याचं काम देखील त्यांनी केलेलं आहे. मुख्यमंत्री देखील स्वतः दौऱ्यावर गेलेले आहेत. अनेक जिल्ह्याची त्यांनी ड्रोनद्वारे पाहणी देखील करत आहेत. मुख्यमंत्र्यांचं देखील लवकरच शेतकऱ्याच्या खात्यामध्ये दिवाळीपर्यंत ही मदत दिली जाईल अशी माहिती देखील आता सरकारकडून सांगण्यात आली. तुम्ही पटपट आता तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची कागदपत्रे कोणकोणती लागतात ते सांगतो. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला आधार कार्ड झेरॉक्स लागतं, त्याच्यानंतर तुम्हाला बँक पासबुकचं झेरॉक्स, नंतर तुमचा जो सात बारा उतार आहे ते ते देखील लागतं. मित्रांनो हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा आणि दुसऱ्या लोकांना सुद्धा शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.